नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 3 जून 2025 रोजीचे आजचे हळद बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
भोकर बाजार समिती एकूण आवक आली 6 क्विंटल, कमीत कमी दर भेटला 6100, सर्वाधिक दर भेटला 10,700, तर सर्वसाधारण दर राहिला 8400. पुढील बाजार समिती हिंगोली. हिंगोलीत एकूण आवक आली आहे 1900 क्विंटल, कमीत कमी दर भेटलाय 10,800, तर सर्वाधिक दर भेटलाय 13,100, तर सर्वसाधारण दर राहिला 11,950 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. सांगलीत एकूण आवक आली आहे 6480 क्विंटल, कमीत कमी दर भेटलाय 11,900, सर्वाधिक दर भेटलाय 17,600, तर सर्वसाधारण दर राहिला 13,500. 17,600 हा सर्वाधिक आजचा दिवसचा दर आहे. पुढील बाजार समिती वाशिम. वाशिममध्ये एकूण आवक 3000 क्विंटल, कमीत कमी दर 10,750, सर्वाधिक दर 12,250, तर सर्वसाधारण दर 11,150 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. वसमतमध्ये एकूण आवक 755 क्विंटल, कमीत कमी दर 10,700, सर्वाधिक दर 13,750, तर सर्वसाधारण दर राहिला 12,225 रुपये.
ही माहिती तुम्हास उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आणि अशाच दैनंदिन बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.